तक्रार केली आहे, त्या तक्रारीवरून काहीतरी चौकशी आदेश देण्यासाठी बोलले.
मी महसूल मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि मी विधानसभेतसुद्धा मांडलेलं आहे की तीन कोटी दोन हजार बाराला त्या शेतकऱ्याचा मोबदला दिलेला होता आणि त्या मोबदल्यात त्यांनी शेतसुद्धा अजून ताब्यात दिलेली नाही महापालिकेच्या.
काय प्रकार आहे नेमका?
आणि ती जागा जर पाहिली तर ती जागा प्लेग्राऊंडची स्कूलसाठी रिझर्वेशन टाकलेलं आहे त्या जागेवरती. एकीकडे महापालिका स्वतःच्या जागा स्कूल दुसऱ्यांना देत आहे चालवण्यासाठी, आणि मग अशी जागा का घेणं गरजेचं आहे? मला वाटतं याची चौकशी झाली पाहिजे आणि ती चौकशी कोर्टाने जरी निकाल दिला असेल पण त्याचा जो मोबदला धरायचा असतो तिथून त्यांनी जे कोर्टाचा आधार घेतला आहे दोन किलोमीटर, त्यांनी महापालिकेच्या समोर प्रीतम शूज आहे याचं जो आपण व्हॅल्युएशन म्हणतो त्या प्रीतम शूजची व्हॅल्युएशन पकडली कमर्शियलची. एकीकडे शेतीचे व्हॅल्युएशन कमर्शियलच्या प्लॉटची धरणं किंवा दुकानाची धरणं किती चुकीचं आहे हे आम्ही मला वाटतं आयुक्तांना सुद्धा सूचना केल्या आहे. तुम्ही कोर्टात जा, तुम्हाला हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जावं लागलं तरी जावं लागेल. आणि आम्ही हा जनतेचा पैसा आहे, हे जे तीन कोटी दिल्यानंतर सुद्धा परत त्यांनी जे पंधरा बारा कोटीची जी मागणी केलेली आहे बत्तीस कोटीची, म्हणजे जे जे दीड एकरची बत्तीस कोटीची मागणी केली, हा जनतेचा पैसा आहे. याच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देणार. कोर्टात जायचं तर कोर्टात जाऊ, जनतेमध्ये जाऊ, शासनामध्ये परत मांडण्याचा प्रयत्न करू. आणि असे खूप प्रकरणं याच्या पाठीमागे. मला वाटतं हे मोठं एक भूमाफियाचं एक मोठं रॅकेट आहे आणि या रॅकेटला मला वाटतं, कारण शेवट आम्ही आयुक्ताकडे रस्त्याला पैसे नाही आमच्याकडे, आयुक्त आम्हाला म्हणतात की रस्त्याला निधी नाही आमच्याकडे, मग करोड रुपये या लोकांना देण्यासाठी कसे उभे करणार तुम्ही? म्हणजे जनतेचा कर वसूल करायचा आणि त्या जनतेचा कर वसूल करून त्यांना सुविधा देण्यासाठी पैसे नाही. आणि इथे बरेच मला वाटतं काही अधिकारी लोक याच्यामध्ये मॅनेज झालेले आहेत, त्यांचीसुद्धा आम्ही चौकशीची मागणी करणार. आणि भविष्यात मला वाटतं असा जनतेचे पैशाची लूट होऊ नये याची काळजी घेण्याची आम्ही लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिला.